G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Chhatrapati Sambhaji Maharaj की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. हम सब एक है, मराठा लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज.
घेते गणेशजी घेते.
संभाजी महाराज की शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज कर्जत यांच्या वतीने आज मनोजदादा जरांगे मुंबईला आंदोलना उपोषणासाठी बसलेले आहेत आरक्षणासाठी. तरी आम्ही कर्जतकर यांनी सर्व मराठा बांधवांनी व मुस्लिम बांधवांनी इथून कर्जतून अन्न पुरवठा ची गाडी घेऊन मुंबईसाठी जाणार आहे. इथं सफरचंद आम्ही एक हजार किलो सफरचंद घेतलेला आहे, केळी घेतलेली आहे, पेरू, फरसाण, भाकरी. विशेषतः महिला भगिनींनी भरपूर इथं चटणी भाकर बनवून आणून दिलेले आहे. विशेषतः करून महिला भगिनींचं आभार मानतो सकल मराठा समाजाच्या वतीने की त्यांनी एवढे मोठं अन्नदान इथं पोच केलं. त्यांच्या वतीने आम्ही मुंबईसाठी आमची मुंबईचे मराठा बांधव अडचणीत असताना त्यामुळे आम्ही इथून सकल मराठा समाज सगळे मुंबईसाठी रवाना होत आहे. ज्या बी वेळेस कमी पडन अन्न पुरवठा, त्यावेळेस सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने आम्ही कायमस्वरूपी मदत करीत जाऊ.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.